blackmagic ही म्हणजे ऊर्जेचाच एक भाग वेगळ्या पद्धतीने वापरल्यानंतर काय होऊ शकतं, तर त्याचा एक तो प्रकार. म्हणजे कुठलीही साधना तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरा किंवा तुम्हाला चुकीच्या पद्धतीने वापरायची असेल तर आपण त्याला काळं म्हणून ब्लॅक म्हणतोय असं म्हणूया.
हं. हो, हो.
पण जसं मी म्हटलं की आपल्या ह्या फिजिकल बॉडीच्या बाहेर एक एनर्जी बॉडी आहे, त्याला आपण ऑरा म्हणतो.
हं, हं. हं.
तर तुला अगदी साधं कुठलाही म्हणजे दु दुखणं येणार असेल ना, तर त्याच्या आधी ती एनर्जी बॉडी क्रॅक करावी लागते. त्या एनर्जी बॉडीजमध्ये डॅमेजेस होतात आणि मग तुझा आतमध्ये फिजिकल बॉडीवरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. म्हणजे जेव्हा लोकांना ब्लॅक मॅजिक जाणवायला लागतात, मग त्यांचे आजारपण असतील, काही लोकांना आजारपण येतात, काही लोकांना घरातल्या कामांमध्ये अडथळे होतात, म्हणजे एखादं काम मार्गी लागत नाही आहे किंवा खूप अडचणी येत आहेत, काही म्हणजे ह्या सगळ्या ज्या काम मागे लाग मार्गी लागत नाहीत, अडथळे येतात, ह्या तुमच्या एनर्जी बॉडीवरती इम्पॅक्ट आहे त्याचा.
अच्छा. हं, हं. हं.